Republican Party of India Ashokraoji Kamble गट व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा दक्षता समितीच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध यांची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी भारत पाकिस्तान यांच्या दरम्यान सुरू असलेल्या युद्धामध्ये शहीद झालेल्या सर्व वीर जवानांना श्रद्धांजलीही वाहण्यात आली. तसेच यावेळी मिरजेचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा दक्षता समितीच्या वतीने प्राध्यापक अभिजित आठवले सर, प्राध्यापक अविनाश जकाते सर, प्रभाकर नाईक, नितेश वाघमारे, दीपक शिंदे, प्रमोद वायदंडे आणि शालेय विद्यार्थी कार्यक्रमाला उपस्थित होते.